साहित्य, शिक्षण, नाटक, चित्रपट, राजकारण, पत्रकारिता अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ज्यांनी आपला अमीट ठसा उमटवला असे महाराष्ट्रातले झंझावाती व्यक्तिमत्व म्हणजे प्र के अत्रे. विलक्षण दबदबा आणि जनसामान्यांवर प्रचंड पगडा असणारे अत्रे एक फरडे वक्ते होते. त्यांचे विचार, त्यांचं लिखाण, वक्तृत्व, वादविवादातली निपुणता सारं काही भारावून टाकणारं होतं. त्यांच्या विद्वत्तेमुळं त्यांना आचार्य ही बिरुदावली मिळाली. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांचा तेरा ऑगस्ट अठराशे अठ्ठ्याण्णव हा जन्मदिवस. लहानपणापासूनच साहित्यावर त्यांचं अपार प्रेम होतं. अवलोकन करणं, जिज्ञासू वृत्ती असणं यामुळं नवनवीन सुचत असायचं. स्मरणशक्ती तल्लख होतीच आणि चेष्टा करण्याचा खोडकर स्वभावही. कविता लिहित मग कादंबरी लेखन आणि नंतर नाट्यलेखनाकडे ते वळले. त्यांनी एकूण बावीस नाटकं लिहिली. विनोदप्रधान नाटकांची नवी परंपराच त्यांनी घडवली. त्यामुळं मराठी रंगभूमीच्या इतिहासात त्यांना विशेष स्थान आहे. साष्टांग नमस्कार, मोरूची मावशी, लग्नाची बेडी, भ्रमाचा भोपळा ही त्यांनी लिहिलेली नाटकं सदाबहार आहेत. तो मी नव्हेच, उद्याचा संसार ही नाटकंही खूप गाजली. श्यामची आई या चित्रपटाची निर्मिती आणि दिग्दर्शन अत्रे यांनी केलं. या चित्रपटाला राष्ट्रपतींचं सुवर्णपदक मिळालं. याशिवाय काही पटकथा त्यांनी लिहिल्या, काही हिंदी चित्रपटांची निर्मितीही केली. विशेषतः मी कसा झालो, हशा आणि टाळ्या, कऱ्हेचे पाणी ही त्यांची पुस्तकं आवर्जून वाचण्यासारखी आहेत. विडंबन या काव्यप्रकाराची सुरुवात अत्रे यांनी केली आणि त्याला प्रतिष्ठाही मिळवून दिली. झेंडूची फुले हा विडंबन गीतांचा संग्रह खूप गाजला. अत्रे यांचं भाषण श्रोत्यांसाठी मेजवानी असायची. वक्तृत्वशैली प्रभावी होतीच, अगदी हावभाव, उभे राहण्याची पद्धत याचं सुद्धा लोक अनुकरण करायचे. ते म्हणतात, आयुष्याला जीवन म्हणतात. जीवन म्हणजे पाणी. आयुष्य हे पाण्यासारखं प्रवाही असावं. जे एका ठिकाणी साचून राहतं ते कसलं जीवन? ते तर डबकं. जगात जीवन थोडे आणि डबकी फार.